मम्मी, भजी बनव ना.
तेलकट नसतं खावायचं रोज.
पण रोज थोडी खायचंय.
त्या पण आहे. चल बनवते. लेकीसला भज्या बनवाचा आश्वासन दिला न डायरेक्ट उऱ्या मारूनशी आलो तो म्हणजे काकीचे शेतान. घरनशी येताना फक्त बेसन पीठ कालवून आणला, तेल आणला न करई न चमचा आणला, बस. दुसरा काय आणला नाही. लेकीस विचारतंय, भजी तरी कणाची बनवशील, नुसता बेसन पीठ आणलास बस. मी बोललो, काकीचे शेतान सगला आहे, तू नको काळजी करूस.
काय करू?
लाकडं जमा कर.
कुठे आहेत?
लेकीसला सांगितलं लाकूर फाटा जमा करायला, पण तिशी काय होईल असा दिसला नाही. शेवटी मग काय केला, मिनीच बाजी हातान घेतली. आपल्याला काय, आपण रास कामा केली ना, आपल्याला काय सगळा येतंय. ही हल्लीचे पोरींना काय येतंय, साधा लाकूर तोडता येत नाही. काकीच्या शेतान रास लाकरा परलेलीच होती. आणशी तनशी सगळी मिनी जमा केली. लेकीसला बोललो, आपण काकीचे शेतान आलून तर आता चुलीवरच भजी बनवू नाही कणाला आता गॅस न बीसवर. काकीचे शेतांचा सगळा वापरून आज काकीचे शेतात भजी बनवूनच राहू. काकीचे शेतान ऑलरेडी दोन विटा परलेल्याच होत्या. मी विचार केला, त्याला अजून एक दगड लावते न मस्तपैकी चूल तयार करते. पण ही काय चूल वाटत नव्हती. दगड आणशी तनशी फिरवला, आडवा दगड उभा केला न उभा दगड परत आडवा केला. चूल होती का काय होता माहीत नाही, पण दोन दगरा मात्र तयार होती. बोलू जाऊ दे चल, हीच तात्पुरती चूल करू आपण. मला बसायला काय, बसायला काहीच नाही आहे.
बसणार कशावर तू?
होय, भाज्या तोडून आणजा. पातच काय आणजा.
काय आणू?
पालक आणजा पहिले तोडून. लेकीसला सांगला पालक आणजा पहिला तोडून, तर लेकीस बोलतोय, यो पालक आहे का मेथी आहे र बाबा बाबा, आता काय बोलू मी, हिला पालक न मेथी कल नाही. मी बोलू, बाय माझे, तो दिसते ना मोठा मोठा पाला, तोच पालक आहे, तोर. तसा लेकीसनी मस्त हिरवागार कवला कवला पाला खुडायला सुरुवात केली न कवला कवला पाला तोडूनशी आणला न दिला माझ्या हातान. आया चुलू मस्त पेटलेली होती, लाकूर फाटाव आयता भेटला होता न चूल अगदी मस्तपैकी पेटली होती. मी पालक तळतय, तवसर मिरच्या आणजा तोडून.
मिरच्या मस्तच आलेल्या होत्या काकीच्या शेतात. लेकीसनी बरोबर एक वाकरी मिरची तोडली न तीच माझे जवळ आणली. आया मी काय करत होतो, चूल जामच पेटली, मला नुसती धग लागायला लागली, तर मी ना लांबशीच भज्या टाकायला लागलो. नाही म्हणजे तशी चुलीवर कदा जेवण केला नाही, पण आज लई हाऊस आलती ना म्हणून करायला घेतलेली. तर चूल जास्तीच पेटली. मग मी काय केला, लांबशी लांबशी भज्या टाकायला सुरुवात केली. न काय झाला, चूल पेटलेबरोबर तेल लई करला ना माझी नुसती घाईच झाली भज्या टाकाची. मीनी कशा बशा आरव्या तिरव्या भज्या त्यान टाकल्या. लेकीसला बोललो, एकच मिरची काय आणलीस ती वाकरी, जा जराशी अजून आण, 10-12 तोरूनशी आण मस्त भज्यांना, नाहीतरी काकी हाय कुठं इथं बघायला.
किती आणू?
तशा लेकीसनी मिरच्या आलेल्या तेवढ्या तोड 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 केल्या न दिल्या माझ्या हातान. म्हणजे तवऱ्यावर नाही आणल्या, 5-6 मिरच्या आणूनशी माझ्या हातान दिल्या.
वांगाव आहे तो वांजा तोडून.
लेकीसला कामाला लावून मी भज्या तळायला सुरुवात केली होती. धग मस्तच लागली होती, त्याच्यामुळे भज्या जाम भारी होत होत्या, मस्त कुरकुरीत कुरकुरीत फ्राय होत होत्या. पालकची भजी झाल्यावर मीनी मिरची घोलान बुडवली. मिरची घोलान बुडवली ना मग मिरची तळायला घेतली. तेलामध्ये मिरची टाकल्यावर कसला भारी वास यायला लागला, जामूस भारी वास यायला लागला. मिरच्यांच्या भज्या तळून झाल्या न मंगशी तिला सांगितला होता वांगा तोडून आण, तर लेकीसनी मस्त कवला कवला वांगा तोडला न तो वांगा कापल्यावर आवरा भारी दिसत होता, आवरा भारी दिसत होता का काय बोलू नको. एक कीर नाही का काय नाही त्याला ना, आवरा कवला न लुसलुशीत होता ना का काय बोलू नको. तो घेतला बॅटरमध्ये बुडवला न मस्तपैकी त्याच्यावर भज्या तळून घेतल्या. भज्या तयार झाले बरोबर लेकीसला बोललो, मस्त 3 प्रकारच्या भज्या तयार झाल्या, पण जरा आता धीर धर, तुला मस्त अशा प्लेटमध्ये देतंय, मग तू खावायला सुरुवात केलीस तरी चालेल. एकावर एक असे तिन्ही प्रकारच्या तळलेल्या भज्यांचं थर लावलं. पण लेकीसला बोललो थांब जरा, आया नको, आपण बाजूला जाऊ, बाजूला जराशी प्लेट ठेवतंय, पण भजी खावाच्या आधी मेन काम करायला लागल, तो म्हणजे काय तर चूल इजवाचा, नाही तर वनवा लागल नाही काकीच्या शेतान. लेकीस बिचारी आया वाट पाहत होती का भज्या तरी कदा खावायला मिळतीन या. शेवटी काय लेकीचे पुऱ्यान एकदाची भजीची प्लेट केली न बोलू आता खा बाय माझे मनसोक्त. कौशी बिचारीला भजी खावायची होती. भजी खाऊन बिचारी पोर खुश झाली. कदूने कालच्या चुलीवर तळलेल्या त्या काकीच्या शेतातला मालमसाला वापरून केलेल्या भज्या खाऊन जामच भारी वाटत होता. न खरा सांगू, भज्या आवऱ्या भारी झालत्या, आवऱ्या भारी झालत्या का बोलायला शब्द नव्हता.
भजी लय भारी झाली ना? जामच भारी झाली आहे.
रानान येऊन केलेली भजी खाऊन लेकीस तर खुश झाली न मीव जाम खुश झालो. म्हणजे घरन कसा, घरन तर आपण नेहमीच बनवतो, पण अशी रानावनान बनवलेली भजीची टेस्ट आज जामच भारी लागत होती. त्यान काहीतरी वेगळा वाटत होता. लेकीसला बोललू, पा काकीसनी आवरी वारी लावली, मिरच्या बिरच्या लावल्या, म्हणून आज आपण आया येऊन भजी केली. तिला बोललो, चल तुला भजी पाहिजे होती, भजी करून दिली, आता तरी तुझा समाधान झाला का? तर बोलतंय,
काकी आली वाटतं.
चल उठ पटापट, घरन जाऊन खाऊ. काकीला लांबशी येताना पाहून आम्ही पलतच सुटलो. लेकीला बोललो, चल पटापट. पाठी वळून पाहतय तर ई पा काय करतय.
मम्मी, याची भजी कधी करायची?
काकी मारल, चल.